अनैतिक संबंधाचा अत्यंत क्रूर शेवट, अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणी मोठी माहिती समोर. अश्विनी राजू गोरे 2005 साली पोलीस उपनिरीक्षक म्हणून सेवेत दाखल झालेल्या या अधिकाऱ्यांचं वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्य सुरुवातीला अत्यंत यशस्वी होतं. पती राजू गोरे आणि एक मुलगी असलेल्या अश्विनी यांची बदली सांगलीला झाली आणि तिथंच त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. सांगलीत तत्कालीन पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर सोबत त्यांची ओळख झाली. कुरुंदकर देखील विवाहित होते, तरीही दोघांमध्ये अनैतिक प्रेमसंबंध जुळले. कुरुंदकरनं आपल्या पत्नीला घटस्फोट देऊन अश्विनीशी लग्न करण्याचं वचन दिलं आणि अश्विनीनं ते वचन खरं मानून आपल्या पतीपासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला. पण हे प्रेम प्रकरण लवकरच कुरुंदकरसाठी ओझं बनलं. लग्नाच्या मागणीवरून त्यांच्यात सतत भांडणं होऊ लागली. अखेर 11 एप्रिल 2016 रोजी कुरुंदकरनं अश्विनीचं अपहरण करून मीरा रोडच्या फ्लॅटमध्ये तिची हत्या केली. महेश फळणीकर, राजू पाटील आणि चालक कुंदन भंडारी यांच्या मदतीनं मृतदेह खाडीत फेकून दिला. कुरुंदकरला कायद्याच्या कचाट्यात पकडणारा निर्णायक पुरावा ठरला तो म्हणजे व्हॉट्सॲप मेसेजमधील एका अक्षराचा फरक. कुरुंदकरनं पाठवलेल्या मेसेजमध्ये "How are you" मधील यू साठी इंग्रजी अक्षर वाय वापरले होते, तर अश्विनी नेहमी यू वापरत असत. याच एका धाग्यामुळं गुन्हे शाखेनं कुरुंदकरच्या मुसक्या आवळल्या. याविषयी तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अजून धक्कादायक सत्य घटनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.